सुप्रीम आहोत. आणि चोवीसावी घटना दुरुस्ती केली आणि चोवीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की पार्लमेंटला ॲब्सोल्यूट पॉवर आहे, अनिर्बद्ध अधिकार आहे, आम्ही या संविधानाचा कुठल्याही प्रकारे बदल करू शकतो, कुठल्याही संविधानाच्या आर्टिकलमध्ये पाहिजे तो बदल आम्ही करू शकतो. म्हणजे गोलकनाथच्या केसमध्ये जे सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी निर्णय दिला होता तो त्यावेळच्या इंदिराजीच्या सरकारने पूर्णपणे उलट केला आणि सगळे अधिकार हे पार्लमेंट करू शकते, सरकार करू शकते, अशा प्रकारे त्यांनी केलं. पण हा जो कायदा होता ना मिसा, कुठलाच कुठलाच मूलभूत अधिकार नाही, नो स्क्रुटिनी, नथिंग. मला वाटलं जितेंद्र आव्हाडांना आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाकायचं आहे तर तेव्हा टाकू शकत होतो, आता नाही.
मुख्यमंत्र्यांनी सभागृह गाजवलं आणि जितेंद्र आव्हाडबद्दल टिप्पणी केली. याच्याबद्दल आपलं मत काय? कमेंट करून कळवा.